प्रकारे त्यांना मारहाण झालेली आहे. पाठ दाखवा तुमची जरा, थोडेसे उभे राहा, पाठ फिरवा.
माझं अक्षरशः शर्ट फाडलं माझं आणि अक्षरशः झोपेपर्यंत मारलं. माझ्या मुलांना पकडून बसले ते तरी गोल मारून मारत होते. तर माझी फॅमिली तर भरपूर घाबरली त्या ठिकाणी, मुलगा पण घाबरला आणि सगळे घाबरले. त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली तर ते आता पण सगळ्यांना फिरतात बाहेर. ते बोलतात की हाफ मर्डर झाला नाही, म्हणजे एका मर्डरची माझी वाट बघते. माझा मर्डर झाल्यानंतर ते पंचनामा.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. सध्या Vasai Virar तालुक्यातील पोलीस सर्वसामान्य जनतेचं रक्षण करतायत का? माझ्यासोबत यावेळेला महेंद्र काळे आहेत. 23 तारखेला त्यांना मारहाण झालेली आहे आणि त्यांना जी काही मारहाण झालेली आहे ती मी तुम्हाला दाखवतो. तुमचं शर्ट काढा जरा, थोडासा वरती करा, बसूनच वरती करा. माईक लागलाय त्याला. हा, हे बघा कशा प्रकारे त्यांना मारहाण झालेली आहे. पाठ दाखवा तुमची जरा, थोडेसे उभे राहा, पाठ फिरवा. FIR ची कॉपी आहे. या FIR च्या कॉपीमध्ये त्यांनी त्यांची स्टेटमेंट नोंद केलेली आहे, त्यांचा जबाब याच्यामध्ये नोंद आहे. त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की त्यांचा धाकटा मुलगा हा खाली सायकलवरती खेळत होता, तिथून एक बाईकस्वार आला, अतिशय जलद गतीने होता. त्यांनी त्यांना समजवायचा प्रयत्न केला, त्याच्या अहंकाराला कुठेतरी ठेस पोचली आणि त्यांनी जाऊन 6-7 मुलं आणली आणि यांना बेदम मारहाण केलेली. दादा, काय झालं होतं तुमच्यासोबत सांगा.
ऍक्च्युली मी बिल्डिंगच्या खाली आमच्या माझा मोठा मुलगा जो आहे तो सायकल चालवत होता. त्यानंतर एक सोहेल शेख म्हणून मुलगा आला पाठीमागून आणि एकदम स्पीडमध्ये आला. त्यांनी मला उडवलं असतं, मला आणि कट मारून मुलाला पण उडवलं असतं त्याने. तर मी त्याला फक्त विचारलं, बाबा तू हा एवढा स्पीडने का चालवतोय गाडी, ते लहान मुलं आहेत आणि तू आता मला उडवलं असतं, म्हणजे मुलाला पण उडवलं असतं. तर मी त्याला विचारलं मी जाब, तर तो मला शिवीगाळ करायला लागला. शिवीगाळ केलं तर मी त्यानंतर तो निघून गेला पुढे. मला वाटलं झालं, मला नंतर मुलाला घेऊन मी इकडे पाठीमागे आलो. तर पुन्हा तो आला तिथे बाईकवर आणि मला पुन्हा शिवीगाळ करायला लागला. तो म्हटलं बाबा नॉर्मल गोष्ट होती, त्याच्या याच्यावर मला शिवीगाळ का करतो? तर त्याच्यावरनं मग तो दुसरा एक त्याचा जो Ritesh Chandwani म्हणून त्याचा मित्र, तर तो उतरला आणि त्याने मला धक्काबुक्की सुरुवात केली. धक्काबुक्की केली तर मी प्रतिकार केला. प्रतिकार केला तर दोघांनी दोघं मारायला सुरुवात केली. त्यानंतर अजून 4 मुलं आले, मला बेदम मारहाण केली तिथे. माझं अक्षरशः शर्ट फाडलं माझं आणि अक्षरशः झोपतपर्यंत मारलं. माझ्या मुलाला पकडून बसलो तिथे, तरी गोर मारून मारत होते.
या सगळ्या वातावरणामुळे तुमच्या मनावरती किती परिणाम झाला?
पहिली गोष्ट, माझी फॅमिली तर भरपूर घाबरली त्या ठिकाणी. मुलगा पण घाबरला, आम्ही सगळेच घाबरले. त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली तर ते आता पण सरेआम फिरतात बाहेर. ते बोलतात की हाफ मर्डर झाला नाही, म्हणजे एका मर्डरची माझी वाट बघत होती. माझं मर्डर झाल्यानंतर ते पंचनामा करायला आले.
असं कोण म्हणाला?
तिथे बोलले सगळे. पोलीस बोलले.
पोलीस असे म्हणत होते तुम्हाला?
त्यांनी FIR घ्यायला पण 3:30 वाजवले रात्रीचे. 9:30 वाजेपासून जाऊन बसलो होतो मी. अजून पण ते मोकाट फिरतायत बाहेर. तिथे खाली बसलेले असतात आणि हे करत असतात फालतूगिरी.
सगळी गुंड प्रवृत्तीची लोक आहेत.
सगळं हो.
तुम्हाला भीती वाटते का आता?
हो, नक्कीच वाटते. माझ्या फॅमिलीला वाटते इन फ्युचर काय होणार ते.
पोलिसांनी तुम्हाला सहकार्य नाही केलं का?
त्यांनी सहकार्य म्हणू शकत नाही. जर ते मोकाट जर आरोपी एवढे मारहाण करून जर ते बाहेर फिरतात, याचा अर्थ काय सहकार्य असणार त्याच्यामध्ये?
तुम्ही काय काम काय करता?
मी ट्रेडिंग करतोय घरी घरी बसून.
त्याच्यावरती तुमचा उदरनिर्वाह चालतो.
हो, 1000 2000 रुपये मिळतात त्याच्यावर.
तुमच्या मुलाला पण मारत होते का लहान?
मुलांना त्यांनी मारहाण नाही केली, पण तो अक्षरशः मला, कारण का बाकीचे लोक तिथे होते, कोणी मध्ये पडलं नाही, पण त्याला तो घाबरला अक्षरशः. तो मला मिठी मारून रडायला लागला. त्यानंतर
कोण होती ही जी ज्यांनी तुम्हाला मारहाण केली? ही मुलं कोणती होती? काय या मुलांचा बॅकग्राऊंड काय?
काहीच नाही करत ते, असेच फिरत असतात तिकडे, टपोरीगिरी करत, छेड काढणं मुलींची, हे ते फालतूगिरी करत राहणं, तेच का त्यांचं काम.
डॉक्टरांनी काय सांगितलं तुम्हाला?
डॉक्टरने सांगितलं सगळं का मारहाण तर भरपूर झाली, सगळं सुजलंय माझं. CT scan वगैरे सगळं फ्रॅक्चर सगळं बघितलं तर भरपूर सूज वगैरे आहे. मला अक्षर झोपायला पण मला जमत नाही. मी 3 दिवसापासून डॉक्टर चेंज करतोय, मला पण फरक नाही पडत. हे दोन्ही साईडचे पूर्ण जण वरून लाथा बुक्काने मारहाण केली त्यांनी, तिथे पडले, वीट पण डोक्यात मारली, भरपूर काय हे झालं.
म्हणजे ही सगळी परिस्थिती पोलिसांना सांगितलीत का तुम्ही?
हो, सगळे मी CCTV footage पण दिले त्यांना. त्यानंतर पण त्यांनी फक्त FIR हे केली. FIR पण घेत नव्हते. मी जबरदस्ती केल्यामुळे त्यांनी FIR हे केलं. आणि त्यानंतर त्यांना बोलवलं चौकीमध्ये.
याच्यामध्ये असलेले जे आरोपी आहेत, सोहेल शेख, रितेश लतीभाई चंदनवानिया, करण लतीभाई चंदवानिया, Karan Sakpal आणि इतर 2 आरोपी असे या गुन्ह्यामध्ये नोंद झालेली आहेत. सध्या हे आरोपी मोकाट असल्यामुळे महेंद्र काळे जे आहेत त्यांचं कुटुंब दहशताच्या वातावरणात जगते. पोलिसांनी यांना या सगळ्या प्रकरणात जी मदत करायला पाहिजे होती ती मदत केलेली दिसत नाहीये. आज अक्षरशः त्यांना जी मारहाण झालेली आहे, कदाचित येणाऱ्या काळामध्ये त्यांना या सगळ्या मारहाणीमुळे खूप मोठा त्रास होऊ शकतो, त्यांचा जीव देखील जाऊ शकतो. आणि आपले पोलीस एखादा गुन्हा झाल्याच्या नंतर आरोपींना पकडणार का? आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.